लग्नाचे दागिने म्हणजे श्रीमंत पेशवाई दागिने. नाशिकचे सुप्रसिद्ध सराफ मयूर अलंकार सराफ.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.
नाशिक महानगरपालिकेच्या आगामी पंचवार्षिक निवडणुकीमध्ये प्रभाग क्रमांक तीन मध्ये भारतीय जनता पक्षाची पस्तीस वर्षांची परंपरा यंदाही कायम राहणार असल्याचा विश्वास नागरिकांनी व्यक्त केलाय. भाजपचा बालेकिल्ला म्हणून ओळखल्या जाणाऱ्या या प्रभागात पुन्हा एकदा भाजपचेच उमेदवार निवडून येतील अशी प्रतिक्रिया नागरिकांकडून मिळते. माजी आमदार बाळासाहेब सानप आणि विद्यमान आमदार ॲडव्होकेट राहुल उत्तमराव ढिकले यांच्या नेतृत्वाखाली प्रभागात मोठ्या प्रमाणावर विकास कामं झाली आहेत. त्याच विकास कामांची पावती म्हणून दोन हजार सतरामधील उमेदवार यंदाही निवडून येऊन हॅट्रिक करतील असा दावा भाजपकडून करण्यात येतोय. प्रभाग क्रमांक तीन मधील अ गटातून माने प्रियंका धनंजय, ब गटातून जुई प्रणव शिंदे, क गटातून सानप मच्छिंद्र बाळासाहेब आणि ड गटातून गोवर्धने गौरव भानुदास हे उमेदवार सध्या घरोघरी जाऊन प्रचार करताय. यावेळी उमेदवारांनी भाजप विकास कामे करेल असं आश्वासन दिलंय.
तीन हा भारतीय जनता पार्टीचा बालेकिल्ला आहे. प्रभाग क्रमांक तीनमध्ये या प्रभागामधून भारतीय जनता पार्टीने भरमसाठ कामं केलेले. प्रभागाचे नगरसेवक मच्छिंद्र भाऊ सानप, प्रियंकाताई माने हे दोन्हीही नगरसेवक हे मागच्या पंचवार्षिकला होते. यांच्या कामाचा एक चांगला पाठपुरावा इथं आहे. आमच्याबरोबर गौरव भाऊ गोवर्धने आणि जुईताई शिंदे हे नवीन नगरसेवक पदासाठी आमच्याबरोबर आहेत प्रभागामध्ये. यांच्याही कामाचा चांगला धडाका आहे. या प्रभागामध्ये हा प्रभाग हा भारतीय जनता पार्टीच्या विचाराला धरून चालणार आहे. माननीय आमदार बाळासाहेब सानप व राहुल भाऊ ढिकले यांच्या कामाचीही इथं मोठ्या प्रमाणामध्ये कार्य आहे आणि या कार्यावरती जनता पूर्णपणे भारतीय जनता पार्टीचे चारही उमेदवार भरघोस मताने निवडून देईल. येणारी सोळा तारीख ही भारतीय जनता पार्टीचा गुलाल उधळत येईल आणि प्रचंड असं आधिक्य प्रभाग क्रमांक तीनमध्ये भारतीय जनता पार्टीच्या चारही उमेदवारांना राहील आणि कमळ फुलल.
बाप्पा सीताराम कॉलनी असो, ओमनगर असो, शिवमनगर असो, नंदिनी नगर असो, महाराष्ट्र कॉलनी असो, दामोदर नगर असो, संपूर्ण हा प्रभाग हा बी जे पीचा पारंपरिक मतदार आहे. गेले पस्तीस वर्ष झाले इथं भाजपाचेच नगरसेवक निवडून येत आहे आणि आम्ही गेले दोन हजार चौदापासून या प्रभागामध्ये अनेक विकास कामं केलेले आहे आणि मतदार सर्व भरभरून आम्हाला आशीर्वाद देत आहे, पाठिंबा देत आहे आणि नक्कीच आमच्या चारही उमेदवारांचा विजय होईल.
आम्ही सर्व उमेदवार म्हणजे अ, प्रियंकाताई माने अ गटातून लढत आहे, जुईताई शिंदे ब गटातून लढत आहे, मच्छिंद्रभाऊ शिं मच्छिंद्रभाऊ सानप हे अ, क गटातून लढत आहे आणि मी गौरव गोवर्धने ड गटातून लढतोय. आम्हाला नागरिकांचा खूप चांगला प्रतिसाद मिळतोय. या गेल्या नऊ वर्षात आमचे आजी माजी आमदार दोघांनी जे कामं केलेले, ज्या प्रति लोकप्रतिनिधींनी कामं केलेले, त्यांच्या जोरावरती आम्हाला नक्कीच नागरिक चांगला प्रतिसाद देत आहे आणि भरभरोज म- भर भरघोस मताने आम्हाला विजय करतील असा आम्हाला विश्वास आहे.
आम्ही प्रभाग क्रमांक तीन मध्ये फिरतोय. आम्ही लोक प्रत्येक घर टू घर फिरतोय आम्ही चारही उमेदवार आणि आम्हाला सर्व नागरिकांचा खूप छान प्रतिसाद मिळत आहे. आम्ही बऱ्याचपैकी अं, बा तेरा ते चौदा हजार लोकांपर्यंत आम्ही पोहोचलेलो आहे चारही नगरसेवक आणि आमचा राहिलेला जो काही भाग आहे ते आम्ही लवकरच तो पूर्ण करणार आहे आणि होम टू होम, घर टू घर आम्ही चारही नगरसेवक प्रत्येक घरात जातोय आणि आम्हाला सग अं, खूप छान प्रतिसाद मिळत आहो आहेत. अं, आम्ही गेल्या दोन हजार सतरा पासून आम्ही अं, प्रामाणिकपणे काम केलं आणि त्या कामाची पावती आम्हाला अं, या निवडणुकीमध्ये जनता नक्कीच त्या कामाची पावती आम्हाला मिळणार आहेतच. पण आम्हाला त्या आम्हाला त्यांचं आमचं ऑप्शन करता आणि आमचा चारही उमेदवार तुम्ही एकदा या आणि व्हिजिट द्या असं प्रत्येकाला वाटतं आणि ते आमचं घर परिवार म्हणून आम्हाला समजतं घरातले, म्हणून प्रत्येक अं, जणाला वाटतं की प्रत्येक ज्येष्ठ असतील, श्रेष्ठ असतील, सर्वांना वाटतं चारही उमेदवारांनी यावा.
प्रभाग क्रमांक तीन मधल्या नागरिकांचा अतिशय छान प्रतिसाद आम्हाला मिळतो आहे. रोज आमचं होम टू होम प्रचार जोरात चालू आहे आणि सर्वच ठिकाणी सर्व स्तरातील नागरिकांकडनं, युवकांकडनं, महिलांकडनं आम्हाला उदंड प्रतिसाद आहे. भरपूर प्रेम आणि आशीर्वाद लोकांचा आम्हाला प्राप्त होतो.
उमेदवारांनी आतापर्यंत सुमारे तीस हजार मतदारांशी प्रत्यक्ष संवाद साधून युवक, महिला आणि ज्येष्ठांचे प्रश्न जाणून घेतलेत. आडगाव नाका परिसरातील बाप्पा सातारा मार्गासह विविध भागांमध्ये भाजपला उत्स्फूर्त प्रतिसाद मिळत असून प्रचार रॅलीमध्ये महिलांचा मोठ्या प्रमाणावर सहभाग पाहायला मिळतोय. Bureau report, Nashik news, Nashik.
ताज्या बातम्यांसाठी नाशिक न्यूजच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला प्रेस करा.